सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक स्त्रीच्या, प्रत्येक मुलीच्या शरीराच्या ह्या अंगावर थोडी का होईना चांदी नक्की घालावी, नक्की परिधान करावी. प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी ही साक्षात लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे, तिचं रूप आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीच्या, प्रत्येक मुलीच्या शरीराच्या ह्या अंगावर थोडी का होईना चांदी नक्की घालावी. आपली भारतीय संस्कृती सर्व स्त्रिया पायात जोडवी, चांदीची जोडवी घालतात. मंगळसूत्राबरोबरच जोडवी एक महत्त्वाचा सौभाग्य अलंकार प्रत्येक विवाहित स्त्री घालत असते. अगदी रामायणापासून जोडवींचा उल्लेख केला जातो. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतभर सवाष्ण स्त्रिया चांदीच्या जोडवींचा वापर करतात. जोडवी म्हणजे जोडणारा एक अटूट बंधन, नातं, पती पत्नीच्या अटूट नात्याचा हा एक मोठा सौभाग्य अलंकार आहे. विवाहानंतर हा सौभाग्य अलंकार सवाष्ण स्त्रिया घालत असतात. विवाहानंतर प्रत्येक स्त्री जोडवी घालत असते. बघा, विवाह झालं की मुलगी अगदी स्त्री बनून जाते. तिचे पाय इतके सुंदर, अगदी लक्ष्मी स्वरूप असतात. तिच्या पायात जोडवी असतात. बघा किती सुंदर वाटतं. जेव्हा तुमची मुलगी असेल किंवा माझी मुलगी जी लग्न करून जेव्हा पहिल्यांदा माहेरी येते आणि तिच्या पायात आपण जोडवी बघतो, पैंजण बघतो, अगदी साक्षात लक्ष्मी आपल्या घरात येते. आणि त्यांच्या घरी सुद्धा आपली मुलगी आपण जेव्हा लग्न करून पाठवतो त्यांच्या घरात सुद्धा अगदी एक लक्ष्मी जाते. ते लक्ष्मी स्वरूप तिचं स्वागत करत असतात आणि आपल्या घरात लक्ष्मी घेऊन येतात ते. आणि माहेरी येते जेव्हा आपली लेक पहिल्यांदा विवाहानंतर तिचे पाय बघताच इतका आनंद होतो आपल्या मनाला. तिच्या पायात जोडवी, पैंजण, अगदी सुंदर लक्ष्मी स्वरूप दिसते ती, किती सुंदर बघा. म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी जोडवींना वेगवेगळी नावे आहेत. महाराष्ट्रात जोडवी म्हणतात, कर्नाटकात, यूपी, बिहार बिछिया असा हा अशा नावांनी वेगवेगळ्या ठिकाणी जोडवींना वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. हा दागिना केवळ एक शृंगाराची पतिव्रता वस्तू नाही, तर दोन्ही पायात जोडवी घातल्याने आपले हार्मोनसुद्धा योग्यरित्या कार्य करतात. जोडवी घातल्याने आपल्याला था थायरॉइड होण्याची शक्यतासुद्धा कमी असते. म्हणून महिलांनो बघा, ज्या महिलांना थायरॉइड असेल त्यांनी अवश्य पायात थोडी का होईना चांदी घालायलाच हवी. अगदी लहानसे पैंजण घातले ना तुम्ही तरीही चालेल. तुम्ही पैंजण घाला, जोडवी घाला, पण थोडी का होईना चांदी आपल्या दोन्ही पायात महिलांना अवश्य घाला. जोडवी ॲक्युप्रेशर उपचार पद्धतीने सुद्धा कार्य करतात, ज्याने शरीराचे खालील अंगांचे मज्जा संस्था आणि स्नायू मजबूत राहतात. लग्नात पतिदेव स्वतःच्या हाताने पत्नी जोडवी घालतात. जेव्हा स्त्रिया नवीन जोडवी घेतात ती अधिक महिन्यातच घ्यावी. म्हणजे तुम्हाला जर जोडवी बनवायची असेल महिलांनो, तुमची जोडवी जराशी म्हणजे घासले गेलेली असेल, तुम्हाला नवीन बनवायची आहे तर तुम्ही अधिक महिना बघूनच आपण जोडवी बनवावी. अधिक महिन्यात आई मुलीला नवीन जोडवी बनवून देत असते, जुनी जोडवी सोनाराच देते आणि त्यात गुंजभर होईना, तोळाभर होईना किंवा जास्तीत जास्त चांदी वाढवून नवीन जोडवी तयार करून देत असते. कधी पण चांदीची जोडवी नवीन बनवायची असल्यास अधिक महिना बनवून बघून घ्यायचा. अधिक महिन्यातच आपण चांदीची नवीन जोडवी बनवावी. अधिक महिना आणि आईने जेव्हा मुलीला जोडवी बनवून देते खूप शुभ ठरतं, सौभाग्यवर्धक ठरतं. तिच्या मुलांची, तिच्या पतिदेवांची भरभरून चांदी होते असं सुद्धा यामागचं एक मोठं कारण आहे, लक्ष्मीवर्धक कारण आहे. म्हणून जेव्हा पण महिलांनो तुम्हाला नवीन जोडवी बनाय बनवायची असेल तर तुम्ही अधिक महिना, जेव्हा अधिक महिना येतो तीन वर्षातून एकदा, त्या अधिक महिन्यात आणि आपल्या आईने जर बनवून दिले जोडवी तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. तुमची आई असेल आणि तुम्हाला जोडवी बनवून देणार असेल तर अधिक महिना बघा आणि तेव्हा आपल्याला जोडवी बनायची बनवायची आहे. तर जोडवी बरोबरच पायाच्या करंगळी शेजारील बोटात चांदीच्या मासोळ्या किंवा विरोळ्या देखील घातले जातात. पण ह्या विरोळ्या किंवा मासोळ्या एक सौभाग्यवर्धक अलंकार न नसेल पण नुसता सौंदर्यवर्धक अलंकार मानला जातो. ह्यासुद्धा तुम्ही मासोळ्या विरोळ्या घालू शकतात, पण जोडवी सर्वात महत्त्वाची असते. म्हणजे मंगळसूत्राबरोबरच जोडवी ही मोठा सौभाग्य अलंकार मानला जातो. स्त्रियांचे पाय यामुळे खूप सुंदर व लक्ष्मीरूपी दिसतात. जोडवी घेताना किंवा बनवताना खूप जास्त वेढ्यांचे अजिबात बनवू नयेत. आता ज्यांची त्यांची आवड आहे, तुम्हाला जर जास्त वेढ्यांचे आवडत असतील महिलांनो जोडवी तर तुम्ही बनवू शकतात, पण यामुळे पतिदेवांना विळखा बसू शकतो त्रासाचा, असं जुन्या काळी म्हटलं जायचं. स्त्रिया अंगठ्या शेजारील बोटात जोडवी घालतात, पण जोडवी घेताना कधी पण खूप वेढ्यांची घेऊ नये. अगदी दोन ते दोन वेढे, तीन वेढे, चार वेढे एवढेच घेतले तुम्ही ठीक आहे, किंवा जास्त वेढ्यांचे जोडवी घेऊ नका. यामुळे पतिदेवांना त्रासाचा विळखा बसू शकतो अशी जुन्या काळची जुन्या काळी अशा महिला म्हट म्हणायच्या की जास्त वेढ्यांचे जोडवी घेऊ नये, यामुळे पतिदेवांना त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्हाला जोडवी बनवायची असेल तर दोन तीन विळखे घेतले तुम्ही तरी चालेल, पण जास्त विळख्यांची जोडवी घेऊ नका. पण तुमची तुम्हाला आवड असेल घेऊ शकता तुम्ही. स्त्रीच्या अंगठ्या शेजारील बोटातच जोडवी का घातली जातात बरं? अत्यंत महत्त्वाचा सौभाग्य अलंकार आहे जोडवी. अंगठ्या शेजारील बोटाच्या नसेचा संबंध स्त्रीच्या गर्भाशयाशी असतो. रक्तदाब संतुलित होतो. ज्या स्त्रियांना मासिक पाळीचा त्रास होतो या जोडव्यांमुळे किंवा पैंजणांमुळे मासिक पाळीच्या त्रासापासून स्त्रीचे कायम संरक्षण होते. चांदी हा धातू तांब्यापेक्षा जास्त ऊर्जावाहक आहे. यामुळे स्त्रिया शारीरिक बलवान, मजबूत आणि सहनशील बनतात. मग प्रश्न पडतो, पुरुषांनी पण जोडवी घालावी का? तर नाही. पुरुषांचे हार्मोन्स आणि स्त्रियांचे हार्मोन्समध्ये जमीन आसमानचा फरक आहे, खूप फरक आहे. आपल्या पूर्वजांनी पहिलेपासून विवाहानंतर स्त्रीला शारीरिक बल मिळावं, तिला कुठलेही त्रास होऊ नये म्हणून मंगळसूत्राबरोबर जोडवीही स्त्रियांनी पायात अवश्य घालावी. अगदी आपली जुनी परंपरा आहे, आपलं शास्त्र आहे. शेकडो वर्षापासून आपले पूर्वज स्त्रिया अंगठ्या शेजारील बोटात चांदीची जोडवी घालतात. लक्ष्मी ही नेहमी चांदीच्या पायाने घरात येत असते, म्हणून प्रत्येक स्त्रीने, मुलींनी चांदीचे पैंजण पायात अवश्य घालावे. सवाष्ण स्त्रियांनी पायात चांदीचे पैंजण व चांदीची जोडवी अवश्य घालावीत. कुमारिका मुली असतील पायात पैंजण नक्की घालावी. बघा, घरात जेव्हा स्त्रियांच्या किंवा मुलींच्या पायातील पैंजणांचा आवाज येतो त्या घरातील वातावरण अगदी आनंदी आणि सकारात्मक बनून राहते. अशा घरात नकारात्मकता कधीच प्रवेश करत नाही. महिलांनो, अनुभव नक्की घ्या. चांदीचे पैंजण नक्की आपल्या लहान लेकी असतील तुमच्या, छानसे चांदीचे पैंजण बनवून आणा आणि त्या मुलींच्या पायात नक्की घाला. दुडू दुडू जेव्हा आपले लेकी धावतात, पळतात इकडं तिकडं, घरात त्या आवाजाने इतकं प्रसन्न वातावरण राहतं की त्या घरात लक्ष्मी माता कायम टिकून राहते. अगदी हसरी आपली लक्ष्मी माता म्हणजे आपली लेकच आपली लक्ष्मी असते आणि तिच्या या पैंजणाच्या आवाज आवाजांनी सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरात खेचून येते आणि कायम टिकून राहते. त्या घरात पैशाला, सुख समृद्धीला, आनंदाला, आरोग्याला कशाला कमी राहत नाही. म्हणून महिलांनो, तुमच्या जर लेकी असतील लहान किंवा मोठ्या, त्या लेकींच्या कधी पण पायात चांदीची जोडवी आणि चांदीचीच पैंजण घालावी. सोन्याची जोडवी व सोन्याची पैंजण अजिबात घालू नये. तुम्ही कितीही श्रीमंत असाल महिलांनो, नेहमी चांदीचे जोडवी आणि चांदीचेच पैंजण घालावे. आधीच्या काळी राजघराण्यातील स्त्रिया सोन्याची जोडवी, सोन्याचे पैंजण घालायच्या असंही म्हटलं जातं. त्या स्त्रिया सोन्याची जोडवी व पैंजण घालतात त्यांना संततीविषयी त्यांना त्रास व्हायचा. बघा, आधीच्या काळी महिला, राजघराण्यातील महिला असायच्या, त्या सोन्याची जोडवी आणि सोन्याचे पैंजण घालायच्या, त्यांना संततीविषयी त्रास व्हायचा, त्यांना म्हणजे संतती होण्यास अडचणी यायच्या किंवा असलेली संतती संतती असेल त्यांना मुलं असतील त्यांच्या आयुष्यात भरभरून अडचणी यायच्या. म्हणून कधी पण आपण पैंजण घालत असाल किंवा जोडवी ते चांदीचेच घालावे. सोन्याची जोडवी आणि सोन्याचे पैंजण कधीच वापरू नये. आपण कधी कधी सहज बोलून जातो, कुणाचं चांगलं झालं आपण म्हणतो याची चांदीच चांदी झाली, आणि कुणी गेलं किंवा मेलं तर आपण नेहमी म्हणत असतो सोनं झालं त्याचं. याचा अर्थ चांदीमध्येच कायम लक्ष्मी असते, लक्ष्मी मानलेली मानली जाते. चांदी म्हणजे खरी लक्ष्मी चांदी आहे. म्हणून घरातील स्त्रियांच्या पायात चांदीची जोडवी, चांदीचे पैंजण अवश्य असावे. मुलींच्या पायात चांदीचे पैंजण अवश्य असावे. आणि म्हणूनच आपल्या वास्तूच्या आपल्या वास्तूच्या घराच्या पायात देखील चांदी अवश्य असावी. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याखाली पाच तोळे किंवा सात तोळे किंवा कमी घातलं तुम्ही एक दोन तोळे चांदीची पट्टी बनवून आपल्या उंबरठ्याच्या खाली नक्कीच घालावी आणि मग तुम्हाला उंबरठा बसवायचा आहे. यामुळे सोन्यासारखे अनुभव येतात. तुम्हाला जर उंबरठा बसवायचा असेल आणि त्यात जर तुम्हाला उंबरठ्याखाली चांदी टाकायची असतील असेल महिलांनो, बऱ्याच महिला आता फ्लॅट वगैरे घेतात तिथंसुद्धा लाकडी उंबरठा करून घेतात महिला. तर उंबरठा जर तुम्ही करत असाल तर त्याखाली तुम्हाला चांदीची पट्टी टाकायची असेल तर तुम्ही श चांगला दिवस बघायचा आणि पाच तोळे किंवा कमी टाकायची असेल दोन तोळे, पाच तोळे, सात तोळे, जास्तीत जास्त अकरा तोळे अशी चांदी जर टाकायची असेल किंवा दोन ते पाच तोळे खूप होते, अशी ला पट्टी बनवून आणायची आणि आपल्या उंबरठ्याखाली नक्की टाका आणि त्यावर तुम्हाला लाकडाचा उंबरठा ब बसवायचा आहे. यामुळे साक्षात लक्ष्मी आपल्या घरात वास करते. जिथे चांदी तिथेच लक्ष्मी. म्हणूनच आपण मुख्य उंबरठ्याखाली सुद्धा चांदी टाकतो आणि उंबरठ्यावरती सुद्धा लक्ष्मीची पावलं बसवत असतो. म्हणून महिलांनो, तुम्हाला जर उंबरठ्याखाली चांदी टाकायची असेल तर दोन ते पाच तोळे चांदीची पट्टी आपल्या उंबरठ्याखाली टाका आणि उंबरठ्यावर सुद्धा तुम्हाला चांदीची पावलं अगदी छोटीशी जरी बसवली तरीही चालेल. आणि तुम्ही सुद्धा स्वतः आपण घराची लक्ष्मी असतो, आपल्या लेकी घराच्या लक्ष्मी असता, म्हणून आपण सुद्धा चांदीची जोडवी, चांदीची पैंजण अवश्य पायात घालावी आणि मुलींना आपल्या लेकींना सुद्धा चांदीची जो पैंजण नक्की मुलींना पायात घालावी. त्यांचा जो आवाज असतो घरात जेव्हा त्या बागडतात, फिरतात, येतात, जातात तेव्हा त्या आवाजाने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्या घरात नकारात्मकता नावाला सुद्धा राहत नाही. उंबरठ्यावर सुद्धा कधीच नकारात्मकता येत नाही. त्या घराची, कुटुंबाची, मुलाबाळांची, पतिदेवांची, त्या घरातील प्रत्येक व्यक्तीची भरभरून प्रगती होत असते. त्या लेकीबाळींची सुद्धा भरभरून प्रगती होते. म्हणून महिलांनो, महिलांनी, स्त्रियांनी आणि मुलींनी सुद्धा शरीराच्या ह्या अंगावर म्हणजे पायात नक्की चांदी घालावी. सवाष्ण स्त्रिया असतील त्यांनी जोडवी आणि पैंजणसुद्धा घालावे.
आणि कुमारिका मुली असतील त्यांनी पायात नक्कीच चांदीचे पैंजण घालावे. सुखद अनुभव येतील तुम्हाला, तुमच्या घरादारावर लक्ष्मीची कृपा कायम राहील. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.